शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा असलेली पीक विम्याची आगाऊ रक्कम आता त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होत आहे. गेल्या तीन ते चार महिन्यांपासून शेतकरी या रकमेच्या प्रतीक्षेत होते. अखेर त्यांच्या धीराचे फळ मिळणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Farmer's world या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितींचा व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सत्तर लाखाहून अधिक शेतकऱ्यांना लाभ हा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात एकूण सत्तर पॉईंट त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा उतरवला आहे. यामध्ये सोयाबीन, कापूस, कडधान्ये, मूग, उडीद डाळ, उन्हाळी ज्वारी व भाजीरी डाळ यासारख्या पिकांसाठी पन्नास पॉईंट चोवीस हेक्टर जमिनीचा विमा उतरवण्यात आला आहे. यापैकी प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि कडधान्यांच्या पीक विम्याला मंजुरी मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो, विमा नोंदणीचे आकडे बघताच सात लाख चौदा हजार एकशे एकसष्ट शेतकऱ्यांनी पीक विम्याची नोंदणी केली आहे. पीक विम्यासाठी नोंदणी केली आहे. यामध्ये तीन लाख पंच्याऐंशी हजार हेक्टर सोयाबीन, एकोणनव्वद हजार हेक्टर कापूस आणि पस्तीस हजार पाचशे सत्तेचाळीस हेक्टर मक्याचे क्षेत्र विमा संरक्षणाखाली आहे. विशेष म्हणजे परभणी जिल्ह्याला अतिवृष्टीचा मोठा फटका बसल्यानंतर हे दर आगाऊ जाहीर करण्यात आले होते आणि त्यानंतर त्यांना मान्यताही देण्यात आली होती. शेतकरी मित्रांनो, विमा कंपन्यांकडून मंजुरी मिळूनही गेल्या तीन ते चार महिन्यांपासून शेतकऱ्यांना त्यांची पेमेंट मिळालेले नव्हते. यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत हैराण झाला होता. अनेक शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागले. त्यांच्या रोजच्या गरजा भागवणे अवघड झाले होते. याच आर्थिक तणावामुळे काही शेतकऱ्यांना कर्ज काढावे लागले, तर काहींना आपल्या मालमत्तेचा काही भाग विकावा लागला आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या या समस्येला वाचा फोडण्यासाठी अनेक राजकीय पक्ष आणि शेतकरी संघटनांनी पुढाकार घेतला. त्यांनी या प्रश्नावर निवेदने दिली आणि जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर निर्देशनही केली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संघटनांनी सरकार दरबारी पाठपुरावा केला. विधिमंडळातही श्री राजेश विटेकर आणि श्री राहुल पाटील यांनी या प्रश्नावर आपले मनोगत व्यक्त केले आणि शेतकऱ्यांच्या विमा रकमेचा मुद्दा उपस्थित केला होता. शेतकरी मित्रांनो, अखेर सरकारने हप्ते भरण्याचा मार्ग मोकळा केला आहे. कृषी सचिवांनी एकतीस मार्च पर्यंत पीक विमा कंपन्यांच्या खात्यात विमा हप्ता जमा करण्याचे आश्वासन दिले होते. हा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळत नव्हती. आता पेमेंट ऑर्डर प्राप्त झाल्याने ही रक्कम विमा कंपन्यांच्या खात्यात जमा झाली आहे.